चल बाई, देवाची पूजा झाली. आता जाते बाई वाकुंदेकडं. चल बाई, जाते वाकुंदीकडं, वाकुंदी.
अगं बाई, झोप लागली ग बाई.
वाकुंदी.
कोण आलं का?
ए वाकुंदी.
काय ग पोले?
अगं बाई, काय ग?
काय बाई, झोप लागली होती मला.
अगं बाई, कुठे बसू का?
बस मांडीवर बस आता.
बाई.
बोल.
अगं काय झोपायची वेळ आहे का?
नाही, उठायची वेळ आहे आता.
किती वाजले?
वाजले.
लाज नाही लाज.
10 वाजले.
बघा माझी माझ्या.
हा, माझी सगळी मजाच बघ.
हा, दिवसाला डोळा झोप लागते तुला. गांडी होताना असतो, ऊन असतो, झोपतीस.
मग का रात्रीची झोप काय रोज?
हा? अगं सूर्य कुठं आलाय धरणीला?
हा.
आणि तू पडली हातरुणाला.
धरणीला काय?
हा?
हे बघ.
चल.
बॅग घेतली.
या ब्रो करून या ब्रो.
काय ग, तू काय करते का? डोळ्यावरची केस काढायची आता.
या ब्रो.
हा, कर या ब्रो, कर ना फॅब्रो कर.
अगं बाई.
पर्स घेतली काल.
कधी?
काल घेतली.
वाव, छान आहे ग. पैसे किती?
कशात पैसे किती आहेत?
पैसे? अगं बाई, पावडर.
हा, मला पावडर लावायची सवय ना.
माराची काळी उंदरी आहेस.
हा, म्हणून पावडर थापीते.
आता बाया दर. अगं बाई, चैन तुटली बाई, दर.
नवीन बॅगेचं केलं का वाटोळ?
बाई, खरं.
तू दाईची तर वाटोळ करते बघ.
माझी बघ, तुला काय नको हवा?
त्याच्यामुळे तुला पुढे नेत नाही मी.
तुला काय नको वारा?
वारा घाल, सगळीकडे घाल.
दर बघ.
तुला गज भरलंय पाकिट.
मग आहेत पैशावाली.
चल, मला मिशा काढायच्या.
उगाच मला फुला मला. अगं बाई, मी शकत आलो तुला.
अगं ते अप्पल लिप्पल करायची, चल.
चल चल.
चल बाई, बाई मला.
चल बाई. अगं आपण ऐक ना.
काय?
तू काय करणार आहे?
मी करणार अप्पल लिप्पल.
ऍपल लिप्पल. अगं बाई, मग चल बाई, चल चल, बघ बघू.
चल. नको करू, बस.
अगं बाई, चल बाई. अगं चल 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 चल.
पटपट बंद व्हायचं.
चल की बाई. पार्लर बाई, पार्लर बाई.
या या या, आमच्या खुर्चीवर बसा.
अगं बाई.
बसा बसा.
बस ग चावट.
तू बस बाई पहिले. तुला काय करायचं करून घे.
अगं बाई, बस.
अगं हळू मोडशील खुर्ची.
काढा ते ये बरोबर.
काय करायचंय?
चष्मा काढू का माझा?
हो हो हो.
ते ये काढायची.
असं जरा.
अगं थेट बस, फक्त मांडव.
अहो तुम्ही काय देत? अगं बाई, आता पुसलाय का नाही?
अहो नाही, ते आत्ताच कस्टमर येऊन गेले ना.
अगं हे काय आलं?
आकडा असायला लागतं.
काढा.
कसं करायचं?
या, तुम्ही फक्त डोळे बंद करा.
माझे फक्त एब्रोच काढा, मिशी काढू नका.
या काय या तुमचं?
नाही नाही. अहो काय आहे?
Sorry sorry.
बर, अगं सांग की वाकून दे.
नीट काढा, नीट काढा.
बादल विचार.
जरा पावडर लावू.
अहो ते ते.
Sorry, sorry.
अगं वाकुंती आपल्यासारखीच आहे.
हा, मग काय?
बाई.
पावडर लावते.
दुखते ग.
मग तुला काढायला लागत आहे सण सण.
अगं बाई, बास बास.
बघा मला कसं वाटतंय.
Oh my God shit, wow.
Thank.
अगं तुम्ही
अरे, हळू.
अगं बाई.
या खुर्ची ना आमची.
नाही हो, करावं माझ्या बाई.
काय करायचं ह्यांना?
ह्यांची दाढी मिशिंग सगळं काढून टाका.
बाई, दाढी काढायची आहे.
बाई बाई बाई, दाढी येते का हो?
हो, येते ना. यांनी जास्तच मस्तारा मारला असं.
मी तशीच आहे बावळट.
काय मग, काय काढायचंय काय?
काढून टाका, काढून टाका.
हा, ठीक आहे, काढते, थांबा.
ओरडू नको आपण दे.
नाही.
अगं बाई, स्क्रू ड्रायव्हर.
अहो, हा स्क्रू ड्रायव्हर नाही, ते असतं आमचं.
नवीन फॅशन आहे का?
हो.
अगं.
हा, छान दिसतंय बाई, छान केलं.
आयब्रो करायचं असतं तुम्हाला?
नाही नाही, नको.
अहो, करा.
नको, त्या पोरालाच लागत करायला.
अगं कर ना, मी नाही केले का बघ.
फॅन्सी राहायचं.
अगं बघ.
हा, छान केलंय.
हा.
बघा, तुला रोज बघत आहे.
हा, बघ.
थांबा, मी जरा आता आयब्रो करते तुमच्या.
हळू बर का, त्याला दुखात.
नाही हो, दुखत. चष्मा काढा तुमचा.
अगं हळू, डोळे बी काढते.
झाला होता का?
ओरडू नको.
बघा बरं कसं वाटतंय.
हम्म, छान.
हा.
अगं बाई, माझी वाकून दे जरा, वागती का हो?
हा, वागते, घरी गेलं वागते.
बाई आवडते.
कुठे?
चला पार्लर बाई, येऊ का हो?
अगं बाई, माझे पैसे.
अगं पैसे दे की.
दे की बाई तू.
बाया, काय वाकून दे.
हा, तुम्ही साधन का नाही सरची.
बाया.
फिरायचं नाही सर.
किती झाले?
झाले 500.
अगं बाई, एवढं?
पैसे.
हा, म्हणजे काय नाही, आता
मला
दे की तू 250, मी 250, तू 250, मी 250.
250 नाही, माझ्याकडे पैसे बी नाही.
अगं बाई.
तू दे.
ठीक आहे, चल.
नाही.
येऊ का हो?
खूपच दिले हा तुम्ही पैसे.
अहो, असू द्या हो.
काय?
असू दे, आम्हाला सवय आहे आम्हाला.
पुढल्या वेळी ठेवा आमची. चल ग.
चल.
येऊ का पार्लर?
हो, परवडत नाही मला तुम्ही.
चल पटपणी.